जय शिवराय मंडळी, मी Paresh आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी, आज कार्तिक उत्सवाचा पाचवा दिवस आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या दिवसाची संपूर्ण मजा, त्याचप्रमाणे आज अ, होणाऱ्या पाच फेऱ्या, त्यानंतरचं भजन आणि त्यानंतर एक मनोरंजन म्हणून आज रात्री आमच्याच वाडीतील मुलांनी अ, डान्स ठेवले आहेत, त्याप्रमाणे दोन नाटिकासुद्धा छोटे बसवले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण आजच्या दिवसामधील अ, नाटक आणि संपूर्ण फेऱ्या यांचं संपूर्ण दर्शन घडवणार आहे.
या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा गाव मांडला ए. ए कौल घेतलं लिहून शंभर वर्षे झालं. ए कौल घेतलं लिहून शंभर वर्षे. केशवदास म्हणे संता मेळा गोपाळा गाव मांडला.
जरा थांब, जरा थांब, जरा.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आठवा डोंगर. गोकुळामध्ये कृष्ण जन्मला, आठवा अवतार. गोकुळामध्ये सोन्याचा तारा विना खांद्यावरी, मंगळाच्या पारी भजन करी, नाम भजन करी, सोन्याचा तारा विना खांद्यावर. हे रावणा तुलाच गर्व भारी धनुष्य हुरा. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. हे राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान.
गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. रंग रंग अबीर गुलाल उधळीत रंग.
प्रेम जय जय विठ्ठल.
फायनली मंडळी अशा प्रकारे भोवती तर पूर्ण झालेली आहे. यानंतर भजन सुरू होईल. भजन झाल्या झाल्या अ, लहान मुलांचे जे कार्यक्रम आहेत ते सुरू होणार आहेत. तर अ, जसे कार्यक्रम सुरू होतील तसे आपण व्हिडिओमध्ये बघूयात. तर फायनली मंडळी भोवती तर झालेले आहेत. आता भजनाला सुरुवात झालेली आहे. भजन तर सुरू झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. पण जसं भजन होईल तसेच मुलांचे कार्यक्रम देखील सुरू होणार आहेत, ते देखील आपण अ, पाहणार आहोत. तर आपण जाऊया जिथे भजन सुरू आहे तिथे.
मूषक वाहक पार्वती सुत हे प्रभु प्रणाम हे प्रभु प्रणाम हे प्रभु प्रणाम.
नमन गणेशा हे प्रथमेशा, नमन गणेशा हे प्रथमेशा, ओंकारा तू हे सर्वेशा, ओंकार हे प्रथमेशा. मंगल दिन हा क्षण भाग्याचा, मंगल दिन हा क्षण भाग्या.
चंद्रभागेच्या तीरी ग.
गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
बचत गटाचे साहेब आहोत आम्ही. आता पळा ना.
चल ग बाळा, पंचवेडचा कोकण आला. अगं माझ्याकडे तर पैसेच नाही, का खायला पण पैसे नाही. अगे चटवे फुकटचे दिले घालती का? ए, तिथलं सटवे बोलते. काय काय मला सगळे बोलतेस? अगे टवळे तुझ्या. अगे तिथलं टवळे बोलली. काय काय मला टवळे बोलतेस? अगे उंडके, आमचं खंडोबाचं घर दिला. Sorry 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 sorry. Mummy mummy mummy, बायकोनो पलीकडून साहेब आले.
सगळं गाव गप्प दिसतंय.
ए चिरकुट, कुठे गेला सगळ्या बायका?
त्याला काय तुम्ही चावी देऊन सोडलंय की काय? बंद कर ती चावी.
ये डुंगळीच्या सांगतोस की मारून.
आता कोण राहिलं? ए बाळा, चिमणाबाई शेंबूरसाठी घर कुठं? बोल बाय चिमणाबाई.
ए डुंगळीच्या,
बचत गटाचे.
साहेब
आया आता कडी लाव, दार उघडू नको.
बाजूला सरक. ओ चिमणाबाई, बाहेर या लवकर, तर दरवाजा तोडून आत येऊ.
सार्थक सर, तोड तो दरवाजा.
तुझा पुढचा पत्र तुझा धीर आहे ना दरवाजा उघडेपर्यंत.
यांच्या वतीने मी सॉरी बोलतो.
बरं बरं बोला, काय काम आहे?
बचत गटाचे साहेब आहोत आम्ही.
आधी तर वेगळे साहेब होते की.
यांची बदली झाली, यांच्या जागेवर आम्ही दोघं लागलोय.
बरं बरं बोला.
तुमचा बचत गटाचा हप्ता राहिलाय, भरा की तेवढा.
कुत्र्या, माझा पापडाचा धंदा आहे, पावसात पापड करत नाही, पावसाळा झाल्यावर या.
ओ मावशी, भरा की तेवढा हप्ता. हप्ता भरला तर आमच्या दोघांचा पगार होईल.
नाही मॅडम, कळत नाही का तुम्हाला?
हे विचारू काय? मावशी, माझा एक प्रश्न होता.
बोला की.
तुमचं नाव चिमणाबाई शेंगूरचटे ना?
होय.
मग तुम्ही कावळ्यागत का दिसता?
कावळा का दिसताय बाई मी?
हे नीट विचार, कशाला बाईची छेड काढलीस?
चेष्टा केली रे जरा. आता कोण राहिलं?
शांताबाई टांगमारे.
त्यांचं घर कुठे आहे तुला माहिती का?
नाही रे, मला पण नाही माहित. मला चित्रपटामध्ये दाखवतो घर.
हे पन्नास रुपये घे, पण व्यवस्थित घर दाखव.
माईकच्या समोर राहा जरा. हे माईकच्या पुढे आहे जरा, पुढे माईकच्या पाठी राहू नको, माईकच्या पुढे राहा.
हॅलो, बोलती का चिमणाबाई? अगं आत्ताच आमच्या घरी बचत गटाचे साहेब येऊन गेले ती.
काय सांगतेस? घर चालू होती की काय?
होय, नवीन साहेब आले ती, जुने साहेब बदलून गेल्यात. ते जरा कडकच झाले, जरा जपूनच राहा.
जपूनच राहते, तसं पण आमचं घर लांब आहे त्यामुळे.
ए यश, जा ना लवकर.
हो, मी आहे मी. मी सांगितल्याशिवाय घरातून बाहेर येऊ नका. मी सांगते तुम्हाला परत, मी सांगितल्याशिवाय घरातून बाहेर येऊ नका.
मावशी, ओ मावशी.
अरे देवा, माझा नवरा गेला मला.
मावशी, टेन्शन घेऊ नका, होईल सगळं ठीक.
कसे सांगतो, माझा आधार गेला.
तुमचा आधार गेला ना, मग तुमचे तुमचा आधार गेला, मग तुमचे पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू पण गेले.
ए, कोण आहे तुम्ही?
आम्ही सरकारी रेशन दुकानातून आलोय. तुमचा नवरा गेला ना, मग तुमचे पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू पण गेले.
ए बाबा, माझा नवरा वयात झोपलाय. मला वाटलं तुम्ही बचत गटाचे साहेब आहेत म्हणून नाटकं करत होते.
आईला अवघड धंदा आहे. आधी कर्ज घेतात मग फेडताना उद्योग करतात.
ए माकड तोंडीच्या, तुला काय करायचं? तू तुझं काम कर.
मी या बाईचं रेशन कार्ड नाव काय गेलंय होता होता त्यांच्या.
ठीक आहे, काढतो नाव.
आईला कुठे गेले बाई?
साहेब, मला माफ करा, पुन्हा नाही बोलणार मी कवा.
ठीक आहे, उठ, नाही काढतो तुझं नाव.
चला चला, आज चला, चहा पाजते तुम्हाला.
ए बाई, नको तुझा चहा, काहीतरी गांजीत काढून टाकशील आम्हाला मारून.
बरोबर, चालते चालतंय.
ए, कुठं आहे घर?
चालून चालून पाय दुखायला लागले.
येत आहे घर.
मावशी, ओ मावशी, बाहेर या लवकर.
ए, कोण आहे ते तुम्ही?
बचत गटाचे साहेब आहोत आम्ही.
हप्ता काढा एकवीसशे पन्नास.
अरे देवा, थांबा दोन मिनिट, थांबा.
त्याला काय झालं?
नवरा गेला मला सोडून.
मग फोन करून बोलवा की त्याला.
अहो, सोडून गेला म्हणजे मेला हो माझा धनी.
धनी मेला तर गळ्यात मनी कसा?
अहो, ती लोक वाईट नजरेने बघते ती माझ्याकडं. आता कसं जगू मी?
जगू नका, मरा तुम्ही पण हप्ता भरा.
लाज वाटते का कोकणात तुला? मला मला म्हणतो या. साहेब, मी भरते हप्ता. मला दोन महिन्याचा टाइम द्या. माझ्या धनाच्या विधीसाठी मला पैसे पाहिजे ते. तुम्ही काहीतरी मदत करा किंवा.
मावशी, हे का माझ्याकडनं हजार रुपये कर्ज.
बरं मावशी, काळजी घ्या, येतो आम्ही.
अरे कुठल्या गावचं पाहुणे ते आज तर बोलव.
हा
हा? ए, खोटं देतो इथं. ए बस माकडा. अरे माकडा, जिवंत आहेस की?
ए नवरा जिवंत आहे की तुझा?
साहेब, हा नवऱ्याचा आत्मा आहे, आत्मा.
तुम्हाला होय, खरं बोल नाही तर पायतरी चेत काढीन.
साहेब, माझा काही संबंध नाही, हिने कर्ज काढलंय.
ओ मावशी, हप्ता भरा लवकर.
हो, माझे पहिले हजार रुपये द्या.
साहेब, मी भरते हप्ता. मला चार दिवसाचा टाइम द्या.
चार दिवसात हप्ता भरणार तर नवऱ्याला उचलून देणार.
आत्ताच नाही की चार दिवस कशाला लावताय?
हो मावशी, चार दिवसात भरा हप्ता.
मयुरेश खाली बस.
बरोबर चालतंय जावा.
मला उचलून नाही सांगले तुमची आत्ता.
येतो आम्ही.
मला फुकट गेले असते या बाईच्या नादात.
नाही तर काय, आता कोण राहिले?
बसले वहिनी.
गोचडे वहिनी, ओ गोचडे वहिनी,
बोला की काय पाहिजे तुम्हाला?
अरे लवकर, आम्हाला बचत गटाचा हप्ता पाहिजे.
मेल्या, माझी बचत करतो चल, लई मारीन तुला.
सॉरी सॉरी,
चेष्टा केली जरा, हप्ता आहे ना तेवढा.
बरं थांबायचं, आणते.
आणा आणा आणा. सॉरी सॉरी, आणा आणा. सॉरी सॉरी, आणा आणा. सॉरी सॉरी, आणा आणा. सॉरी सॉरी,
आणा आणा.
हे घ्या एकवीसशे पन्नास रुपये, मोजून घ्या.
बरोबर सही करा.
Thank you thank you.
अरे
आता कोण आहे बरं?
कोण राहिलंय?
बचत गटाचे अध्यक्ष राहिले आहे.
नाही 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 नाही,
कोण आहे?
अरे उचलत नाही. इकडे बघ, बोचरे वहिनी राहिल्या.
अरे सोनाका दिवटे कोण आहे इथं?
मीच आहे सोनाका दिवटे, काय काम आहे?
तुमचा बचत गटाचा हप्ता राहिलाय, भरा की तेवढा.
अहो माझा सासरा आजारी आहे, त्याला दवाखान्यात पन्नास हजार रुपये खर्च आला. तुम्हीच सांगा कसा भरू हप्ता?
मामा, ओ मामा, बरं वाटतंय का मामा?
चार पाच दिवसाची आहे ती.
असं बोल नका मामा, होईल सगळं ठीक, टेन्शन घेऊ नका.
वाटतं म्हातारं.
मग मावशी कधी देणार हप्ता?
पंधरा दिवसांनी देते.
बरं बरं. मामा, ओ मामा, काळजी घ्या मामा.
तुझ्यामुळेच आहे रे.
शुभम, ए शुभम, अरे शुभम कुठे गेला? शुभम नाही घरात जा. शुभमला काहीतरी महत्वाचं काम होतं. कसलं महत्वाचं काम? माझ्या मामाची पोर गेली, म्हणजे शुभमचं काहीतरी काम होतं. पाच मिनिट सांग, आलो सात.
हा? मावशी हप्ता द्या लवकर. ए, वाकडा, कुठे बोलतोस? मावशी हप्ता द्या लवकर, नाही तर पोराला उचलून देणार.
साहेब, हे तर हप्त्याचे पैसे भरा, तो पोराला सोडा.
माकडा,
परत नाटकं करायची नाही. आता कोण राहिलं?
आता राहिल्या बचत गटाचे अध्यक्ष गंगूबाई कुळकुळे. चायला इथं फोटोच नाही.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हो, हो, तुम्ही बचत गटाचे साहेब
आम्ही उभे का बसा की वर.
हा, बायको कुठे गेली तुमची?
माझी बायको कशाला पाहिजे तुम्हाला?
नाही, हप्ता पाहिजे होता.
बरं. ए पाय घ्या वर.
कशाला?
घ्या वर.
आ,
किती आहे तुझा हप्ता?
ओ नको, पाया पडतो.
घाबरू नकोस. किती आहे सांग.
एकवीसशे पन्नास.
कसा देऊ?
कसा देऊ म्हणजे?
ऑनलाईन देऊ की कॅश देऊ?
ओ नको, जातो आम्ही.
ओ कोण आहे?
अगं हे बायको बचत गटाचे साहेब आले.
तुम्ही कोणाला ओरडत होता?
मला
ए, ए,
कोण आहात तुम्ही?
बचत गटाचे साहेब होता आम्ही.
आधी तर वेगळे साहेब होते की.
त्यांची बदली झाली, त्यांच्या जागेवर आम्ही दोघं लागलोय.
बोला.
हप्ता आहे ना.
तिथंच थांबा. हे घ्या, सकाळपासून वाट बघते पण कोण आलंच नाही.
आता आम्ही आलोयच ना, इथं सही करा तेवढी.
हे घ्या.
अध्यक्षबाई, तुमच्या बचत गटातल्या बायकांचा हप्ता राहिला आहे, तेवढी मीटिंग घेऊन गोळा करा.
हो, उद्याच करते.
बरोबर.
काय हो, कामं झाली का?
झाली, भांडी घासायची झाली फक्त.
ती कोण करणार? चला.
चला.
चिमणा, अगं चिमणा, चिमणा, अगं चिमणा, अगं चिमणे, बाहेर ये की लवकर.
अगे टुचके, कशाला बोंबलते?
अगं टावळे, सरळ बोल माझी बचत गटाची अध्यक्ष आहे मी.
अगे माकड तोंडे, आम्हीच तुला अध्यक्ष बनवले, तसं दिगदांग करू नको.
बरं असू दे, थोड्याने बचत गटाची मीटिंग आहे, लवकर ये.
बरं बरं.
जाते मी.
शिस्तीत जा, नाही ठेस लागून पडशील. डबरा पडे माणसं विराम पाळायला.
अगं कुत्रे, त्या डबऱ्यात घालून पुरीन मी तुला. आली मोठी.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलला ठेवत असतो. तर भेटूया आपण परत पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.